तुम्ही गांभीर राहू नका गा? तुम्ही गांभीर राहू नका गा? आज तयार तयारी नका एवढी विनंती मी तुम्हाला करणार प्रत्येक गावातून मागच्या वेळेपेक्षा दादा आपला आला पाहिजे ही खबरदारी तुम्ही घ्या एवढी आपल्याला विनंती करतो आणि मी सगळेच लोक सम्रमात असतील वेगळे माझ्याकडे बरीच लोक भेटावी होतात म्हणून मी आजच संपतो की आपला आपल्या विचाराचा बाबुराव अणनांच्या विचारांना प्रामाणिकपणे काम करणारा उमेदवार हा यशवंत मानेस आहे त्यामुळं त्यामुळं पुन्हा उद्या पण उमेदवार हा यशवंत मानेस असतील त्याची आपण सगळ्यांनी काम करायचं आहे एक गाव मानत तरी गेलं नाही पाहिजे कधी यशवंत मानेनं कुठल्या गावाला मत कमी पडलेत म्हणून त्याला काम दिलं नाही आता एक गाव मला दाखवून द्या आमच्या तालुक्यातलं एक गाव आहे मी त्यांनी सांगितले बरोबर आहे कारण त्यांनी अंधरपेक्षा बाकीच्या गावाला जास्त निधी देण्याचं काम केलं कारण पूर्वी मी आमदार असल्यामुळे थोडं आमच्याकडं कामं धान्यच होती त्यामुळं तरी हा तासून तुम्ही ते, ते, ते कामाला लागावं एवढी मी विनंती करतो बावीस भागावर गेल्यावर चव्वेचाळीस भावनाचं मतदान दिलं तर कामात उतराई झाली असं मी समजणार आहे एवढं लक्षात ठेवा पुन्हा एकदा आपण सगळेजण आलात सगळे एवढे गुरी माणसं आणि गरीब माणसं त्यामुळे सगळ्यांनी आता तिथं आपला अल्पोपहार घ्यावा अल्पोपहार म्हणजे जेवण आहे भोजन आहे कस्तुरी मालकांचंही भोजन आहे आणि नाना वाईट तुमचंही भोजन आहे दोन्ही प्रकारचं भोजन या ठिकाणी घेतलंय आपण सगळ्यांनी पोटना अकवाद घ्यावा आणि आजपासून कामाला लागून ज्या दिवशी उमेदवार ज्या दिवशी मतदान त्या दिवशी आपल्या गावातून आपल्या विचारातून तर मतदान द्यावं अशा प्रकारची विनंती करतो आणि माझे सांगतो धन्यवाद